तर विद्यार्थ्यांनो, एका नव्या स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये आपले सर्वच विद्यार्थ्यांचे मनापासून स्वागत आहे. सुपर क्लासमध्ये रोजच्यासारखेच आज आपण जिल्हा न्यायालय भरतीसाठी अतिशय उपयुक्त असणारे जनरल नॉलेज कव्हर करणार आहोत. तसेच जिल्हा न्यायालय भरतीतील विद्यार्थ्यांनो, शिपाई, लिपिक, हमाल या सर्व पदासाठी अत्यंत संभाव्य असणारे चारशे चाळीस पेजेसचे मी पी डी एफ तयार केलेले आहे, ते सर्वांनी नक्कीच घ्यायचं आहे. पी डी एफला घेण्यासाठी स्क्रीनवर जो आपल्याला मोबाईल नंबर दिसत आहे त्यावर आपल्याला व्हॉट्सअप करायचा आहे. क्यू आर कोड आपल्याला दिला जाईल. एकशे एकोणपन्नास पेमेंट झाल्याच्या नंतर आपल्याला लगेच पी डी एफ दिले जाईल ईमेलवर. सर्वांनी नक्कीच घ्यायचं आहे. सुपर क्लासला सुरुवात करूया आणि पूर्वी एक लाईक सुपर क्लासला लगेच करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर ते पण करून घ्या. सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न पाहूया. प्रश्न असा आहे, भारतातील सर्वात छोटे उच्च न्यायालय कोणते आहे ते विचारलेलं आहे. उच्च न्यायालय जे की सर्वात छोटे आहे, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो दोन योग्य आहे. गंगटोक येथील उच्च न्यायालय भारतातील सर्वात छोटे उच्च न्यायालय आहे. गंगटोक हे सिक्कीम राज्याचे उच्च न्यायालय आहे. खालीलपैकी कोणत्या फळांमध्ये सी जीवनसत्व मोठ्या प्रमाणात असते ते आपल्याला विचारलेलं आहे. सी जीवनसत्व सर्वात जास्त असलेले फळ कोणते? तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो चार योग्य आहे. पेरू, लिंबू, आंबा या सर्वांमध्ये सी जीवनसत्व सर्वात जास्त असते. फुफ्फुसांच्या कर्करोगाचे प्रमाण अलीकडे खूप वाढले आहे, त्याचे कारण कोणते आहे ते विचारलेलं आहे. कशाच्या? फुफ्फुसाच्या कर्करोगाचे म्हणजेच कॅन्सरचे प्रमाण वाढलेले आहे ते कशामुळे? तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो दोन योग्य आहे. हवेचे प्रदूषण या कारणास्तव फुफ्फुसाच्या कर्करोगाचे प्रमाण वाढलेले दिसते. महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये ताज ऑफ डेक्कन स्थित आहे ते विचारलेलं आहे. ताज ऑफ डेक्कन कोणत्या जिल्ह्यात येते? ऑप्शन क्रमांक चार योग्य आहे. औरंगाबाद किंवा छत्रपती संभाजीनगरमध्ये ताज ऑफ डेक्कन आपल्याला पाहावयास मिळते. साधारणतः मनुष्य किती डेसिबलपेक्षा जास्त ध्वनीची तीव्रता सहन करू शकत नाही ते विचारलेलं आहे. किती डेसिबलपेक्षा जास्त? तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांना दोन योग्य आहे. पंच्याऐंशी डेसी डेसिबलपेक्षा जास्त साधारण मनुष्य आवाजाची तीव्रता सहन करू शकत नाही. खालीलपैकी कोणत्या समाजसुधारकास आधुनिक मनु असे म्हटले जात असते? आधुनिक मनु असे कोणास म्हणतात? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आधुनिक मनु असे म्हटले जाते. शरीरामध्ये अँटीबॉडीज निर्माण करण्यासाठी खालीलपैकी कोण महत्त्वाची भूमिका पार पाडते ते विचारलेलं आहे. अँटीबॉडीज शरीरामध्ये निर्माण करण्यास ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो तीन योग्य आहे. प्रथिने जे आहे शरीरामध्ये अँटीबॉडीज निर्माण करण्यास मदत करते. देहू हे गाव खालीलपैकी कोणत्या संतांची जन्मभूमी आहे? कोणते? देहू हे गाव. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर एक योग्य आहे. संत तुकाराम महाराजांची देहू हे एक जन्मगाव आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे मूळ गाव खालीलपैकी कोणते आहे? मूळ गाव विचारलेलं आहे विद्यार्थ्यांनो, तर ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे, अंबडवे हे जे आहे बाबासाहेबांचे मूळ गाव होते. पुढचा प्रश्न पाहूया. मानवाला रंगाचे ज्ञान खालीलपैकी कशामुळे होते किंवा कोणत्या पेशीमुळे होते विचारलेलं आहे रंगाचे ज्ञान. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो तीन योग्य आहे, मानवाला रंगाचे ज्ञान शंकू पेशी ज्या असतात त्यामुळे होत असते. रासलीला हा प्रसिद्ध नृत्य प्रकार भारतातील कोणत्या राज्याचा आहे? रासलीला अतिशय प्रसिद्ध जो नृत्य प्रकार आहे तो कोणत्या राज्याचा येतो? ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो चार योग्य आहे, उत्तर प्रदेश राज्याचा रासलीला हा नृत्य प्रकार आहे. प्रार्थना समाजाने खालीलपैकी कोणकोणत्या क्षेत्रामध्ये बहुमोल कामगिरी केली होती ते विचारलेलं आहे. कशा कोणत्या समाजाने? प्रार्थना समाजाने. तर ऑप्शन क्रमांक चार योग्य आहे विद्यार्थ्यांनो, आंतरजातीय विवाह, विधवा विवाह, अस्पृश्यताचा निर्मूलन करणे या सर्व क्षेत्रामध्ये प्रार्थना समाजाने बहुमोल कामगिरी केलेली होती. आर्य समाजाच्या अंतर्गत कोणत्या धर्मात गेलेल्या हिंदूंना पुन्हा स्वधर्मात आणले गेलेले होते? आर्य समाजाच्या अंतर्गत हिंदू धर्मातील कोणत्या धर्मात गेलेल्या लोकांना पुन्हा आणण्यात आले होते हिंदू धर्मामध्ये? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य आहे विद्यार्थ्यांनो, मुस्लिम व ख्रिश्चन धर्मात गेलेल्या हिंदूंना आर्य समाजामार्फत पुन्हा स्वधर्मात आणण्याचे कार्य करण्यात आलेले होते. अठराशे एकवीसमध्ये मलबार या ठिकाणी खालीलपैकी सक्तीने कोणत्या धर्माची दीक्षा देण्यात आलेली होती? अठराशे एकवीसमध्ये मलबार या ठिकाणी. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर एक योग्य आहे, अठराशे एकवीसमध्ये मलबार या ठिकाणी मुस्लिम धर्माची सक्तीने दीक्षा देण्यात आलेली होती. पुढचा प्रश्न पाहूया. आर्य समाजाच्या कार्यकर्त्यांनी किती धर्मांतरित झालेल्या व्यक्तींना हिंदू धर्मात पुन्हा आणले होते ते विचारलेलं आहे आर्य समाजाच्या कार्यकर्त्यांनी. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांना दोन योग्य आहे, दोन हजार पाचशे व्यक्तींनी व्यक्तींना जो आहे आर्य धर्मांनी पुन्हा हिंदू धर्मात आणण्याचे कार्य केलेले होते. पुढचा प्रश्न पाहूया. कोणते जीवनसत्व रक्तपेशींचे प्रमाण नियंत्रित ठेवण्यास मदत करते विचारलेलं आहे. रक्तपेशींचे प्रमाण नियंत्रित ठेवण्यास मदत करणारे जीवनसत्व. ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे, के जीवनसत्व रक्तपेशींचे प्रमाण नियंत्रित ठेवण्यास मदत करणारे आहे. फ्लिंट काचेचा उपयोग काय बनवण्यासाठी केला जात असतो? फ्लिंट काचेचा जो काचेचा प्रकार आहे फ्लिंट काच, तो कशासाठी वापरला जातो? ऑप्शन क्रमांक दोन योग्य आहे, चष्मे बनवण्यासाठी फ्लिंट काचेचा उपयोग केला जात असतो.
आधुनिक महाराष्ट्राचा ब्रिटिश शिल्पकार असे कोणास म्हटले जाते? आधुनिक महाराष्ट्राचा ब्रिटिश शिल्पकार, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो चार योग्य आहे. लॉर्ड एल्फिन्स्टन यांना आधुनिक महाराष्ट्राचा ब्रिटिश शिल्पकार म्हणतात. पुढचा प्रश्न पाहूया. भारताची भूसीमा सर्वात जास्त कोणत्या देशाला लागून आहे ते विचारलेलं आहे. भारताची भूसीमा, तर विद्यार्थ्यांनो ऑप्शन क्रमांक आपल्यासमोर चार योग्य आहे. बांगलादेशाला भारताची जी भूसीमा आहे सर्वात जास्त जुळलेली आहे. खालीलपैकी कोणत्या समाजा राज्यामध्ये इंग्रजी भाषा मोठ्या प्रमाणात बोलली जाते? इंग्रजी भाषा मोठ्या प्रमाणात बोलले जाणारे राज्य कोणते? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य आहे. मिझोरम, सिक्कीम, नागालँड या सर्व राज्यामध्ये इंग्रजी भाषा मोठ्या प्रमाणात बोलली जाते. खालीलपैकी कोणत्या अभयारण्याला महाराष्ट्राचे भरतपूर म्हणतात ते विचारलेलं आहे. महाराष्ट्राचे भरतपूर असे कोणास म्हणतात? तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर योग्य आहे चार, नांदूर मधमेश्वर अभयारण्याला महाराष्ट्राचे भरतपूर असे म्हणतात. आगपेट्यांचा उद्योगधंदा कोणत्या शहरात आहे ते विचारलेलं आहे. कशाचा? आगपेट्यांचा उद्योगधंदा. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो तीन योग्य आहे. या ठिकाणी ठिकाण आहे किंवा शहर आहे सिम सिमोगा तसेच अंबरनाथ या दोन ठिकाणी आगपेट्यांचा उद्योगधंदा मोठ्या प्रमाणात चालतो. शाहू महाराजांनी उदोजी विद्यार्थी वसतिगृह कोणत्या ठिकाणी उभारले होते? कोणते? उदोजी विद्यार्थी वसतिगृह. ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो चार योग्य आहे. नाशिक या ठिकाणी शाहू महाराजांनी उदोजी विद्यार्थी वसतिगृह उभारलेले होते. भारतामध्ये बँक बँक जे आहे कोणत्या प्रकारच्या ठेवीवर व्याज देत नाही? व्याज न देणारी ठेव कोणती असते विचारलेलं आहे. ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो दोन योग्य आहे. भारतामध्ये बँक जे आहे चालू ठेवीवर व्याज देत नसते. लोकमान्य टिळक व आगरकर यांना कोणत्या कारणास्तव एकशे एक दिवसांची शिक्षा झालेली होती? एकशे एक दिवसांची शिक्षा लोकमान्य टिळक आगरकर यांना का झाली होती? ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे. बर्वे प्रकरणाअंतर्गत एकशे एक दिवसाची शिक्षा लोकमान्य टिळक आगरकर यांना झालेली होती. एक लहरे विद्युत निर्मिती केंद्र महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे? कोणता आहे? एक लहरे विद्युत निर्मिती जो केंद्र आहे. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर एक योग्य आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये एक लहरे विद्युत निर्मिती केंद्र पाहावयास मिळते. हडप्पा ही प्राचीन संस्कृतीची ठिकाणे सध्या कोणत्या देशात आहेत ते विचारलेलं आहे. हडप्पा प्राचीन संस्कृतीची ठिकाणे, तर ऑप्शन क्रमांक चार योग्य आहे. पाकिस्तानमध्ये हडप्पा संस्कृतीची जी प्राचीन संस्कृतीची ठिकाणे आहेत ते पाहावयास मिळतात.
भारतामध्ये आणीबाणीचा जो कालावधी असतो किती महिन्याचा साधारणतः असतो? आणीबाणीचा कालावधी विचारलेला आहे. ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे. आणीबाणीचा जो कालावधी आहे सहा महिन्याचा असतो, लक्षात ठेवायचा आहे. पुढचा प्रश्न पाहूया काय आहे. तिरंगी झेंड्यामध्ये अशोक चक्रापूर्वी कशाचा समावेश होता? झेंड्याच्या मध्यभागी, तिरंगी झेंड्यांच्या मध्यभागी अशोक चक्रापूर्वी. तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य आहे. चरख्याचा जो समावेश आहे तिरंगी झेंड्यामध्ये अशोक चक्रापूर्वी होता. पुढचा प्रश्न पाहूया. अन्न जास्त दिवस साठवून ठेवल्यास त्यामधील कोणते जीवनसत्व नष्ट होत असते? अन्न जास्त दिवस साठवून ठेवल्या कारणास्तव ऑप्शन क्रमांक चार योग्य आहे विद्यार्थ्यांनो, जीवनसत्व सी हे जे जीवनसत्व आहे अन्न जास्त दिवस साठवून ठेवल्या कारणास्तव नष्ट होत असते. कार्बन मोनॉक्साईड आणि हायड्रोजन यांच्या मिश्रणाला काय म्हणतात ते विचारलेलं आहे. कार्बन मोनॉक्साईड तसेच हायड्रोजन यांच्या मिश्रणाला ऑप्शन क्रमांक तीन योग्य आहे, वॉटर गॅस असे कार्बन मोनॉक्साईड आणि हायड्रोजनच्या मिश्रणाला म्हणतात. खालीलपैकी कोणाकोणाचा कार्यकाल हा राष्ट्रपतींची मर्जी असेपर्यंत असतो? व्यक्ती आहेत राष्ट्रपती आणि यांची मर्जी असेपर्यंत कोण कोण पदावर राहू शकते? ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो चार योग्य आहे. राज्यपाल, मंत्रिमंडळ, महान्यायवादी हे सर्वजण राष्ट्रपतींची मर्जी असेपर्यंत पदावर राहू शकतात. भारतातील कोणते शहर हे विज्ञान शहर म्हणून ओळखले जात असते? विज्ञान शहर म्हणून कोणत्या शहराला ओळखतात? ऑप्शन क्रमांक दोन योग्य आहे. अंबाला शहराला विज्ञान शहर असे म्हटले जाते. अतिशय सूक्ष्म वस्तू पाहण्यासाठी खालीलपैकी कोणते उपकरण वापरले जात असते? अतिशय सूक्ष्म वस्तू पाहण्यासाठी उपयोगात आणले जाणारे उपक्रम उपकरण, तर ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे. मायक्रोस्कोपने जे आहे अतिशय सूक्ष्म वस्तू पाहिल्या जात असतात. देशामध्ये चाळीस टक्केपेक्षा जास्त जो कॅन्सर आहे कोणत्या कारणास्तव होतो? चाळीस टक्केपेक्षा जास्त फक्त एकाच कारणास्तव होतो, तो कोणता कारण आहे? तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो चार योग्य आहे. देशामध्ये चाळीस टक्केपेक्षा जास्त कॅन्सर जो आहे तंबाखू, सिगरेट, दारू या सर्वांच्या सेवनामुळे होत असतो. अकरावे मूलभूत कर्तव्य राज्यघटनेमध्ये कोणत्या वर्षी समाविष्ट करण्यात आलेले आहे? पूर्वी दहा होते, तर अकरावे कधी समाविष्ट करण्यात आले? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे. दोन हजार दोन या वर्षी राज्यघटनेमध्ये अकरावे मूलभूत कर्तव्य समाविष्ट करण्यात आले. संविधानाचा मसुदा एकूण किती दिवसात तयार झाला होता ते आपल्याला विचारलेलं आहे. मसुदा जो की संविधानाचा, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर योग्य आहे तीन, एकशे एक्केचाळीस दिवसामध्ये संविधानाचा मसुदा हा तयार झालेला होता. कळसुबाईचे शिखर महाराष्ट्रातील कोणत्या दोन जिल्ह्यांच्या सीमेवर आहे ते विचारलेलं आहे. कळसुबाईचे जे शिखर आहे महाराष्ट्रातील सर्वात उंच तो, तर ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे. अहमदनगर व नाशिक या दोन जिल्ह्यांच्या सीमेवर कळसुबाईचे शिखर स्थित आहे.
उल्कपातकापासून निर्माण झालेले जगातील एकमेव सरोवर कोणते आहे, जे की उल्कापिंड धर्तीवर पडल्याच्या नंतर निर्माण झालेले आहे? ऑप्शन क्रमांक दोन योग्य आहे विद्यार्थ्यांनो, लोणार सरोवर जे आहे उल्कपातकापासून निर्माण झालेले एकमेव जगातील सरोवर आहे, हे आपल्या महाराष्ट्रामध्येच स्थित आहे. मेघदूत जलाशय असे कोणत्या धरणाच्या जलाशयाला म्हणतात ते विचारलेलं आहे. मेघदूत जलाशय असे कोणत्या धरणाच्या जलाशयाला म्हणतात? ऑप्शन क्रमांक दोन योग्य आहे, तोतलाडोह धरणाच्या जलाशयाला मेघदूत असे म्हटले जात असते. केंद्रामध्ये द्विदल शासन पद्धती स्वीकारू नये अशी कोणाची मागणी होती किंवा कोणाचे म्हणणे होते ते विचारलेलं आहे. केंद्रामध्ये द्विदल शासन पद्धती स्वीकारू नये अशी ऑप्शन क्रमांक दोन योग्य आहे, सायमन कमिशनची मागणी किंवा एक यांचा एक एक संदेश होता की केंद्रामध्ये द्विदल शासन पद्धती जी आहे स्वीकारू नये असा. भारतामध्ये लोकसभेच्या निवडणुका दर किती वर्षांनी घेतल्या जात असतात? लोकसभेच्या निवडणुका तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर एक योग्य आहे, दर पाच वर्षांनी भारतामध्ये लोकसभेच्या निवडणुका घेतल्या जात असतात. चिकन माती हा खालीलपैकी कोणत्या उद्योगातील व्यवसायातील प्रमुख कच्चा माल आहे ते विचारलेलं आहे. चिकन माती हा, तर ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे, सिमेंट उद्योगातील चिकन माती हा अतिशय प्रमुख कच्चा माल आहे. संविधानाच्या मूळ प्रतीवर एकूण किती सदस्यांच्या स्वाक्षऱ्या केलेल्या आहेत किंवा केल्या होत्या ते विचारलेलं आहे. संविधानाच्या मूळ प्रतीवर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो एक योग्य आहे, दोनशे चौऱ्याऐंशी सदस्यांच्या स्वाक्षऱ्या ज्या आहे संविधानाच्या मूळ प्रतीवर आहेत. महाराष्ट्रातील संस्कृत कवींचा जिल्हा म्हणून खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याला ओळखले जाते? संस्कृत कवींचा जिल्हा असे ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे, नांदेड जिल्ह्याला महाराष्ट्रातील संस्कृत कवींचा जिल्हा म्हणतात. बाळशास्त्री जांभेकर यांच्या स्मरणार्थ खालीलपैकी कोणता दिवस साजरा केला जातो? बाळशास्त्री जांभेकर यांच्या स्मरणार्थ, तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य आहे, पत्रकार दिवस बाळशास्त्री जांभेकर यांच्या स्मरणार्थ साजरा केला जातो. विद्यार्थ्यांनो, ही सुपर क्लास मला वाटते की सर्वांना आवडली आहे, त्या कारणास्तव एक लाईक, चॅनलला सबस्क्राईब व आपल्यासाठी जे लिपिक, हमाल, शिपाई या सर्व पदासाठी चारशे चाळीस पेजेसचे पी डी एफ तयार केलेली आहे ते सर्वांनी नक्कीच घ्यायचं आहे. कशा प्रकारे घ्यायचं आहे सुपर क्लासच्या या व्हिडिओच्या सुरुवातीस मी आपल्याला सांगितलेलं आहे, सर्वांनी नक्कीच घ्या सुपर क्लासला. या तर मिळतो का विद्यार्थ्यांनो एका स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.